सोन्याच्या किमती एवढ्या वाढत चालल्या आहेत, एवढं सोनं महाग होईल, दहा हजाराला एक ग्रॅम, एका लाखाला दहा ग्रॅम सोनं झालेलं आहे. म्हणजे आता सोनं घेणं किती मुश्किल झालेलं आहे. आपल्याला जर एखाद्या तीन चार तोळ्याची माळ बनवायचं असेल तर त्याला आपल्याला बजेटपेक्षा जास्त पैसे मोजावे लागतील. त्यासाठी आपल्याजवळ बेस्ट उपाय आहे तो म्हणजे एक ग्रॅममध्ये मंगळमाळ बनवायची. पाहिजे ती डिझाईन आपल्याला मिळते, पाहिजे तशा किमतीमध्ये आपल्याला मिळते आणि त्याची पॉलिश देखील जात नाही आणि आपण भरपूर दिवस त्याला वेअर करू शकतो. चांगल्या क्वालिटीचं असल्यामुळे त्या खराब देखील होणार नाही. म्हणून एक ग्रॅमचं आपला बजेट नसेल तर आपण एक ग्रॅमचं अशी माळ खरेदी करू शकतो. तुम्हाला यामध्ये पेंडल देखील छान मिळून जाईल, त्याच्यावर जी माळ असते ती देखील सुंदर मिळते. तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात, अतिशय सुंदर अशी आपल्याला सोन्यापेक्षा म्हणजे जे ओरिजिनल सोनं असतं त्यापेक्षा त्याच्यापेक्षा चांगली डिझाईनची मिळेल. तर जास्त किमतीची म्हणजे तीन चार तोळ्याचं मंगळसूत्र खरेदी आपल्या करण्याची आपला बजेट नसेल तर अशी कि अशा किमतीची कमी किमतीमध्ये आपण अशी सुंदरशी मंगळसूत्र घेऊ शकतो, तेही आपल्याला पाहिजे त्या किमतीत. आणि आता फेस्टिवल चालू झालेले आहेत म्हणून ऑफर देखील चालू झालेले आहेत.